नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल Yashu vlogs. तर आज काय काय आहे म्हणून मी काय करणार माहित आहे, काहीतरी असतोच. हे कसलं पैसे? आत्ताच कपडे वाळत घे घाल जाव काय नाही. अरे काय ना काहीतरी प्रॉब्लेम असतेच काय नाही. ऊन पडले, ऊन तर मी पहिल्यांदा निळ बघायला असं वाटायला मला. आता जरा फनी मुमेंट बघा, हे बघा. मगापासून मोठेपणा मगापासून मोठेपणा काय सांगाल, पाऊस पडना धबधबा चालू. तर मी असं जालतो घरात इथं आमचं कपडे वाळत घालायचं घर आहे. या घोर महापावसात जर काय वाळतात आणि येऊन बघतोय तर काय बघा, हा चिखल. तर मला याचं काहीतरी बनवून दाखव. मला वाटत असेल या चिखलाला काढून मी सबस्क्राईब बटन, प्ले बटन असलं काय तयार करतो, पण तसलं नाही काय करत. आता मी हा चिखलाचा गोळा हा चिखलाचा गोळा घेऊन काय करतो बघा.
हे डार्क स्पॉट्स आहेत. तुम्हाला वाटलं असणार सबस्क्राईब बटन तयार करून दाखवायला, पण असं नाही. जे असे जे हे दिलेत ना की असा विषय. जरासे तीन ही करायचे, चार हेच करायला जाते.
बघा आता यांच्या घरात कबड्डी सुरू आहे. तर काय सांगायचं आणि काय नाही.
अरे अरे असं करतात होय राधिका, बाप आई कानाखाली बसते. अरे रे शपथ गाईज, मी सांगतो, मी आता फोटो म्हणजे थंबनेल एडिट करत होतो. फोटो आला एक, समोर बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगवरती असं फेस टू फेस आकाशात बजरंगबली. तर सॉरी, माझ्याकडे एक फोटो आहे, व्हिडिओ बघा.